गुंडाविरोधी पथक यांनी शहराच्या मध्यवर्ती गर्दीच्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशनवर रात्र गस्त करून 36 गुन्हेगारांवर कारवाई केली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरात येणारे प्रवासी नाशिक रोड रेल्वेने ये जा करतात, द्वारका परिसरात ट्रॅव्हल बसमध्ये येतात, तसेच pathardi फाटा परिसरात काम करणारे कामगार यांना रात्री विनाकारण फिरणारे टोळके व गुन्हेगार यांच्याकडून त्रास होऊ नये, कोणी त्रास देत असतील किंवा आपले नाशिककरांना रात्रीच्या सुरक्षिततेमध्ये कोणतीही कमी पडू नये, रात्री प्रवास करणारे प्रवासी यांना टवाळखोरांकडून त्रास होऊ नये म्हणून अचानक कोम्बिंग ऑपरेशन राबवून कारवाई केली आहे. रेल्वे स्टेशन द्वारका भागातून रात्री प्रवासी वाहतूक करणारे रिक्षा यांनाही रात्री प्रवास करणारे प्रवासी यांच्याकडून जास्त पैसे घेऊन त्रास देऊ नये, रिक्षा चालक त्रास देत असतील तर या चालकांवर कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला सूचना केल्या. यानुसार गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते संपूर्ण पथकाने कारवाई करत 36 टवाळखोरांना ताब्यात घेतलंय. या कारवाईमुळे रात्री विनाकारण फिरणाऱ्या लोकांची चांगलीच धावपळ उडाली असून यापुढे अशा प्रकारे कारवाईमुळे टवाळखोर व गुन्हेगार बाहेर फिरणार नाही. यामुळे नक्कीच नाशिक शहरातील गुन्हेगारीवर आळा बसेल. नाशिकमधील नागरिक रात्री नाशिकमध्ये येणारे प्रवासी स्वतःला सुखरूप समजतील. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिककरांच्या सुरक्षिततेसाठी उचललेलं पाऊल, त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने केलेली कारवाई यामुळे नाशिककरांनी नवनियुक्त पोलीस आयुक्तांचं कौतुक करत आभार मानले. सदर कारवाईत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, DK Pawar, Vijay Suryavanshi, Sunil Adke, Pradeep Thackeray, Akshay Gangurde, Ganesh Bhagwat, Ganesh Nagare यांनी संयुक्तिकरित्या ही कारवाई पार पाडली.
गुंडाविरोधी पथकाचं काम हे गुन्हेगार आणि टवाळखोर जे लोक गुन्हेगार आहेत तर त्यांच्यावर कारवाई करणं आहे. आपले मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आमच्या गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले आहे की दिवसा जे आम्ही गुन्हेगार किंवा टवाळखोर कार्य करतो, त्याचबरोबर रात्री काही कारण नसताना नाशिकमध्ये येणारे प्रवासी रेल्वेने येवो किंवा ट्रॅव्हल्सने येवो, आपल्या नाशिकमधले भाग बघितला तर द्वारका परिसर, रेल्वे स्टेशन किंवा pathardi फाटा या परिसरामध्ये रात्री जे गुन्हेगार फिरतात किंवा टवाळखोर फिरतात यांच्यावर नजर ठेवून कारवाई करण्याबाबत माननीय आयुक्त सरांनी आम्हाला आदेश केले होते. त्यानुसार आम्ही कायमस्वरूपी रात्री अचानकपणे टवाळखोर यांच्यावर कारवाई करतो. जे गुन्हेगार आम्हाला सस्पेक्ट वाटतात त्यांना आम्ही नेऊन आमच्या कार्यालयात घेऊन चौकशी करतो. तर आम्हाला वारंवार असं आढळून आलं आहे की काही विद्यार्थी असतात की ते रात्री फिरतात. त्यांच्या पालकांना संपर्क केला तर पालक म्हणतात की आमचा मुलगा गुन्हेगार नाही. तुमचा मुलगा गुन्हेगार नाही तर तो रात्री 2 वाजता 3 वाजता काय करतो, का फिरतो? तर आम्ही यापुढे या टवाळखोरांनाही हजेरी लावणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या पालकांनाही ऑफिसला बोलून त्यांच्या मुलाविषयी किंवा टवाळखोराविषयी माहिती देणार आहे. सदरची कारवाई कायमस्वरूपी चालू राहील. आज रोजी आम्ही एकूण 36 लोकांवर कारवाई केलेली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सर श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार व माननीय पोलीस उपायुक्त श्री बच्चाव सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर सीताराम कुल्ले सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आम्ही स्वतः व आमचे पथकाचे अंमलदार मलंग गुंजाळ, DK Pawar, Suryavanshi दादा, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, भागवत नागरे, आडके दादा यांच्यासह करत असून अशीच कायमस्वरूपी रात्री अचानकपणे आम्ही टवाळखोरावर कारवाई करणार आहे.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.